नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मल्टीस्टेट आणि पतसंस्था यांचं पेव फुटलेलं आहे. गोरगरीब सामान्य लोकांचे पैसे घेऊन या पतसंस्था पसार झालेल्या आहेत. यांचा मालक नेमका कोण आहे, त्यांच्यावर कारवाई नेमकी कधी होणार, असे एक ना अनेक सवाल सध्या ठेवीदारांसमोर उभे राहिलेले आहेत. नगर जिल्ह्यात सुद्धा मागील काही वर्षात तीन ते चार बड्या मल्टीस्टेट पतसंस्था गाशा गुंडाळून निघून गेलेल्या आहेत. नगर जिल्ह्यात आतापर्यंत निघोज येथील सहकारी महर्षी किसनराव वराळे, संपदा, तापी, वडझिरीची शरदचंद्र या पतसंस्था आपल्या गैरव्यवहारामुळे बुडाल्या आहेत. हे लोन आता नगर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये पसरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पारनेर तालुक्यातील राजे शिवाजी यानंतर कान्हूर पठार संस्थेमध्ये गैरव्यवहार होत असल्याची माहिती समोर आली आहे. कान्हूर पठार संस्थेमधील काही मयत खातेदारांचे पैसे शाखेच्या शाखा प्रमुखाच्या नावावर ट्रान्सफर केल्याचे उघड झालं आहे. सदरील मयत व्यक्तीची कुठलीही वारसाची काहीही रेकॉर्ड बँकेमध्ये आढळत नसल्याची माहिती समोर आलेली आहे. बँकेचे शाखा प्रमुख लखापती यांच्या खात्यावर कर्ज दिलेल्या व्यक्तीचे नावे असलेली रक्कम का जमा होते असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. ज्या व्यक्तीकडे कर्ज आहे त्याच्या खात्यावर असलेली रक्कम ही कर्ज खात्यामध्ये जना जमा होणं आवश्यक आहे. मात्र ती रक्कम शाखा प्रमुखाच्या नावावर ट्रान्सफर करून ती रक्कम नेमकं कोण खर्च करते असा सवाल शहर नगर शहर शाखा प्रमुख लखापती यांना विचारले असतात आपल्याला याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती नसून मुख्य शाखेमध्ये ती माहिती तुम्हाला मिळेल असं सांगण्यात आलं. मुख्य शाखेत मराठी महाराष्ट्राची टीम गेली, तिथे जाऊन विचारपूस केली असता मल्टीस्टेटच्या संचालक पदावर असलेल्या नमिता ठुबे यांनी उडवाउडीची उत्तरं मराठी महाराष्ट्राला दिली आहेत. आपण आपले उत्तर देण्यास बांधील नसल्याचीही त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे पतसंस्थेमध्ये काहीतरी काळा बाजार सुरू असल्याचा संशय व्यक्त होतो आहे. कर्जदाराची रक्कम कर्ज खात्यात वर्ग न करता ती शाखा व्यवस्थापकाच्या नावावर का केली जाते, त्याचं काय नेमकं केलं जातं हे गूढ अद्याप समोर आलेलं नाही. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कान्हूर पठार मल्टीस्टेटच्या काही संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर कोट्यावधी रुपये कर्ज याच पतसंस्थेमधून देण्यात आलेलं आहे. त्या कर्जाची दाम दुप्पट झालेली असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची परतफेड सदरील संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांनी केलेली नाही. कुठल्याही प्रकारची वसुली बँकेकडून सुद्धा त्यांच्यावर करण्यात आलेली नाही, काही नोटीस सुद्धा पाठवण्यात आलेली नाही. काय नेमकं हे सगळं चाललेलं आहे, संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांना बँकेकडून का सूट दिली जाते असा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. गोरगरीब लोकांचे पैसे ठेवी ठेवून घ्यायचे आहेत बँकेमध्ये आणि तेच पैसे कर्जाच्या रूपामध्ये बँकेच्या संचालकांच्या नातेवाईकांना द्यायचे, हा कुठला नियम आहे? सदरील नियम हा फक्त संचालकांसाठी आहे का असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. कान्हूर पठार पतसंस्थेची आणखी एक घोडचूक समोर आली आहे. चौरे नामक खातेदार मयत झालेला असताना त्याच्या नावावर असलेली रक्कम कॅश स्वरूपामध्ये काढण्यात आलेली आहे. सदरील चौरेचा कुठल्याही प्रकारचा वारस बँकेच्या रेकॉर्डमध्ये नसल्याचं समोर आलं आहे. संचालक पदावर असलेल्या नमिता ठुबे यांना आम्ही मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून हा सवाल केला होता. मात्र सदरील चौरे नामक व्यक्ती मयत झालेला आहे, त्याच्या खात्यात असलेली रक्कम कशी काय काढण्यात येते असा सवाल त्यांना विचारला असता त्यावेळी नमिता ठुबे असं म्हणाल्या की सदरील खातेदाराची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, तुमच्याशी काहीही देणं घेणं नाही, आम्ही तुमची उत्तरं देण्यासाठी बांधील नाही आहोत. अशा प्रकारची अजब प्रतिक्रिया कान्हूर पठारच्या कार्यकारी संचालक पदावर असलेल्या नमिता ठुबे यांनी दिले. त्यामुळे काय नेमकं कान्हूर पठार संस्थेमध्ये चालतंय, पतसंस्थेमध्ये चालतंय, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणं गरजेचं आहे. त्यामुळे कान्हूर पठार पतसंस्थेमध्ये असलेल्या ठेवीदारांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. आपल्या ठेवी सुरक्षित आहेत का, त्या कुठल्या तरी व्यक्तींच्या नावावर विनाकारण ट्रान्सफर झालेल्या आहेत का, आपली खाते सुरक्षित आहेत का, आपली रक्कम सुरक्षित आहेत का, हे पाहणं गरजेचं आहे.